श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आजचा हा मंत्र जो शेवटपर्यंत ऐकेल त्याची सर्वात महत्त्वपूर्ण आणि तीव्र इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करतील. जर का हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे तर तुम्ही अतिशय भाग्यवान आहात. त्यामुळे या स्वामी मंत्राकडे कानाडोळा अजिबात करू नका. हा व्हिडिओ संपूर्ण नक्की ऐका, तुमचा फायदा नक्कीच होईल. अपेक्षाही आपल्या प्रिय दयाळू आणि भक्तवत्सल स्वामींकडून ठेवा. लोकांकडून अपेक्षा अजिबात ठेवू नका. अपेक्षा भंग झाल्याशिवाय राहणार नाही. अडचणीत असाल तर स्वामी सुटका करतील. एकटे असाल तर स्वामी आपले रक्षण करतील. मार्ग सापडत नसेल तर आपल्याला अंधारातही मार्गदर्शन करतील. रडत असाल तर हसवतील. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा, सेवा करा, स्वामी तुमच्यासाठी झटतील आणि आपल्या प्रिय बाळाला हवी ती मदत करतील. स्वामी म्हणतात, काही चांगली कार्य असेही करायचे असतात की त्याला फक्त परमपिता परमेश्वरच साक्षीदार असला पाहिजे. जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा जास्त विचार करायचा नाही. सापडलं होतं पण ते परत हरवलं असं समजून विषय तिथल्या तिथेच सोडून द्यायचा. स्वामी म्हणतात, वेळ सारखी बदलत असते. कधी दुःख तर कधी सुख. दुःख तर त्यांनाही भोगावे लागते ज्यांनी दुसऱ्याच्या दुःखाचा फायदा घेऊन रडवलेलं असतं. फुलांना तेव्हाच विचारले जाते किंवा महत्त्व दिलं जातं जेव्हा त्यांच्याकडे सुगंध असतो. आणि माणसाकडे माणुसकी असेल तर तो सिद्ध पुरुष समजावा. बाकी सुंदरता आणि पैसा फार दूरवर साथ देत नाही. स्वामी सांगतात, आपल्याबरोबर दुसऱ्याचेही चांगले व्हावे असे ज्या व्यक्तीला वाटते त्या व्यक्तीला जीवनात काहीच कमी पडत नाही. जीवनात चांगल्या वाईट अनुभवाची शिदोरी कायम सोबत असली की पुढचे पाऊल चुकत नाही. स्वामी म्हणतात, तेव्हा माणूस कधीच हरत नाही जेव्हा जीवनात त्या माणसाला आपली ध्येय प्राप्त करण्यास उशीर झालेला असतो. हरतो तर तो त्याच्याकडे कुठलीच ध्येय उपलब्ध नसतात. माणसाकडे बुद्धी नसेल तर माणूस पावलोपावली हरतो. म्हणून माणसाकडे बुद्धी ही हवीच. बुद्धीला जर धैर्याची साथ असेल तर सोन्याहूनही पिवळे समजावे. आपली सुरक्षा कोण चांगली करू शकतो? ज्याच्यावर आपला पूर्णपणे विश्वास आहे. आपल्या जीवनात सर्व रोगांवर सर्वात लवकर बरं करणारं औषध म्हणजे हसू. म्हणून हसू, विश्वास, बुद्धी आणि धैर्य आपल्याकडे असेल तर आपण सर्वात श्रीमंत व्यक्ती होय. परंतु आश्चर्य तर पुढे आहे. हे सर्व फुकट आहे. याचे कुठलेच मूल्य आपल्याला मोजावे लागत नाही. हे प्रकृतीने आपल्याला मुबलक प्रमाणात फुकट दिले आहे. आपल्या डोक्याला त्रास करून कधीच घ्यायचा नाही. कोणाचेही वाईट करायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून आयुष्य बिनधास्त जगायचे.
स्वामींचे नामस्मरण अतिशय आत्मीयतेने आणि तल्लीनतेने करायचे आणि मनाला सुखावेल असे म्हणावे. स्वामींचे नित्य नामस्मरणाने अस्थिर मन स्थिर होते. मनात नकारात्मक विचार येत नाहीत. मनात प्रचंड सकारात्मक विचार येतात. चित्त शुद्ध होते. आपल्याला उत्तम यश मिळते. कर्ज व आर्थिक अडचणी कमी होतात. आपल्या मागील संकटे व गुप्त शत्रू कमी होऊन भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याप्रमाणे स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी उभे राहतात. फक्त आपली स्वामींवर प्रचंड श्रद्धा हवी. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री इच्छापूर्ती प्रदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.